दोन नंबर वार्डातून जे काय अ, आता सध्या सत्तेमध्ये जे आता आपण आहेत ह्या गटातले एका प्रमुखांचा तिथून एक सुपुत्र जे आहेत ते पडले होते, तिथून त्यांना पराभवाचे नामुष्की आले, त्यामुळे ते त्या प्रामुख्याने तिथं कुठंतरी अ, दुर्लक्ष केलं जाते असं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. नाही नाही दलित इंदिरानगरमध्ये अ, दलित वस्तीचे प्रस्ताव सगळे गेलेले आहेत अ, सोलापूर झेडपीमध्ये, पण तिथंच निधी नसल्यामुळं थोडं प्रॉब्लेम आलेला आहे. तर आता ते निधी आल्यानंतर ना सगळीकडचे रस्ते तिथले पण क्लिअर होतील. बाकीचा कुठला काहीच विषय नाही. जर वैयक्तिक तर लोकांचे काही काम असतील, अडीअडचणी असतील, घरकुल असतील, कुणाचं काय असेल, तर ह्याच्यावरती प्रत्येक कुणालाच अडवलं जात नाहीये. काय अशी काही प्रत्येक फक्त विकास हा थांब थांब थांबला गेला होता म्हणजे या कोरोनाच्या काळात निधीमुळे थांबला गेला होता. आता त्याचे प्रस्ताव आपण पोच केलेले आहेत, पाठपुरावा चालू आहे. थोड्या दिवसामध्ये ते पण विषय सगळा संपून जाईल तिथला जो काय असेल तो पण. आणि तिथल्या नागरिकांनी ग्रामसभेमध्ये प्रश्न मांडले तर त्याचे शंभर टक्के इथं निराकरण केलं जातंय ना.
याच्या आधीच्या ग्रामसभांमध्ये अशा प्रकारे कुठलंच निराकरण केले केले गेलेलं नाही असं काय?
नाही नाही प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक ग्राम ग्रामसभेमध्ये एखाद्या माणसाला नाही बोलायला धाडस झालं तर तो वैयक्तिक येऊन भेटतोय, त्याचं काम सॉल्व्ह करून घेतोय. का ग्रामपंचायतमध्ये इथं ग्रामसभेतच बोललं म्हणजेच असा काही भाग नाहीये. वैयक्तिक जरी भेटला तरी त्याचं काम लगेच आम्ही करून देतोय. असा काही कोणाचाच विषय नाहीये. फक्त ज्यांना राजकारण करायचंय किंवा त्यांना मुद्दाच काही नाहीये तर ब- त्यांचं त्यांचं ते व्यवस्थितरित्या माझ्या माहितीने ते व्यवस्थितरित्या काम करतायत एक जबाबदारीने म्हणून, आणि ते तसं काम करतायत त्याच्यामुळं आम्ही पण अलर्टपणे सगळ्या लोकांशी समन्वयाने बोलतोय, चालतोय, सगळी व्यवस्थितरित्या गावाचा कारभार चालतोय. त्याच्यामुळं म्हणजे ते एक सक्षमपणे काम करतायत, त्याचा आम्हाला आनंद आहे.
तर.